नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 2ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 2 क्विंटलची, कमीत कमी 2311, सरसंद्र 2311 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1851, सरसंद्र 2501, जास्तीत जास्त दर 3151 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 36 क्विंटल, कमीत कमी 5650, सरसंद्र 6068, जास्तीत जास्त 6381 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी 5400, सरसंद्र 5951, जास्तीत जास्त दर 6252 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 140 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 6048, जास्तीत जास्त 6412 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 63 क्विंटल, कमीत कमी 6001, सरसंद्र 6201, जास्तीत जास्त 6401 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 43 क्विंटल, कमीत कमी 6166, सरसंद्र 6404, जास्तीत जास्त 6644 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी जाते लोकल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4800, सरसंद्र 5410, जास्तीत जास्त 6125 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 14 क्विंटल, कमीत कमी 7501, सरसंद्र 7923, जास्तीत जास्त 7000. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 8345 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 995 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4478, जास्तीत जास्त दर 4615 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.